माझ्या यूट्यूब चॅनल ज्ञान गंगोत्रीवर. मी तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, आपण MISSION NMMS 2026 साठी तयारी करतोय, राईट? आता आपला धडा सुरू आहे असहकार चळवळ. असहकार चळवळ अंतर्गत आतापर्यंत आपण महात्मा गांधी यांचं भारतात आगमन, भारतात आगमन झाल्यानंतर चंपारण्य सत्याग्रह, खेडा सत्याग्रह, अहमदाबाद सत्याग्रह बघितला. त्यानंतर सत्याग्रहाचा नवीन तंत्र जो सुरू केलेला होता महात्मा गांधीने, त्याबद्दल माहिती बघितली. त्यानंतर आपण बघितलं की कशा प्रकारे महात्मा गांधींनी खिलाफत चळवळीला, जे मुस्लिमांचे खलिफा होते, तुर्कस्तानचे खलिफा, हे जगात सुलतान हे सर्व मुस्लिमांचे काय होते? खलिफा होते. इंग्रजांनी प्रॉमिस केला की जर आम्ही दुसऱ्या महायुद्धात तुर्कस्तानला हरवलं तर त्यांच्या शासनाला हात लावणार नाही, पण त्यांनी तो आपला जो आश्वासन आहे तो पाळला नाही आणि म्हणून मुस्लिम लोकांनी खिलाफत चळवळ सुरू केली. त्याला काँग्रेसनी समर्थन दिला, महात्मा गांधींनी समर्थन दिलं, राईट? आणि मग आपल्या इथं मस्तपैकी खिलाफत चळवळ सुरू झाली, पण काही विशेष रिझल्ट मिळाला नाही. त्याच्यापूर्वी आपण जलियनवाला बाग हत्याकांड शिकलो की कशा प्रकारे रॉलेट नावाचा कायदा आला होता सिडनी रॉलेट यांच्या अध्यक्षतेखाली. त्याच्यामध्ये विना चौकशी तुरुंगात डांबण्याचा अधिकार मिळालेला होता. सैफुद्दीन किचलू आणि सत्यपाल जे होते पंजाबचे दोन मोठे नेते अमृतसराचे, त्यांना अटक करण्यात आली. त्याच्या विरोधात बैसाखीच्या दिवशी 13 एप्रिलला सर्व लोक जलियनवाला बागमध्ये जमलेले होते आणि जनरल डायर याच्या सांगण्यावरून पोलिसांनी अमानुष गोळीबार केला आणि भरपूर लोक मेले. नंतर जो ओडवायर जो होता तिथला गव्हर्नर आणि जनरल डायर यांना सन्मानित करण्यात आला. त्यांच्या चौकशीसाठी हंटर कमिशनची स्थापना करण्यात आली होती आणि हंटर कमिशननी सुद्धा काही असा विशेष रिझल्ट दिला नाही की त्यांच्यावर कारवाई वगैरे होईल म्हणून. अशा प्रकारे आपण आतापर्यंत गोष्ट शिकलेलो आहोत. आता आपण पुढे बघू, राईट? पुढे बघू, पुढे चला. <clears throat> तर यानंतरचा विषय आहे आपला मुख्य असहकार चळवळीची सुरुवात. असहकार नावातच अर्थ दडलेला आहे. असहकार, असहकार म्हणजे सहकार्य करायचा नाही. असहकार म्हणजे सहकार्य करायचा नाही. महात्मा गांधींना असं वाटत होतं की इंग्रजांची जी सत्ता भारतात आहे ती सत्ता भारतीयांच्या सहकार्यामुळेच आहे आणि जर आपण सहकार्य काढून घेतला तर इंग्रजांना आपली सत्ता सोडून जावं लागेल आणि म्हणून संपूर्ण देशात असहकार पुकारून ती जी सत्ता आहे, ती इंग्रज सत्ता आहे, त्याला कोसळून पाडायचा उद्देश महात्मा गांधी यांचा होता. आणि म्हणून 1920 मध्ये किंवा 1920 मध्ये नागपूर इथं झालेल्या अधिवेशनात, कुठं? नागपूर, आणि तेव्हाच आपले लोकमान्य टिळक आपल्याला सोडून गेले. नागपूर 1 ऑगस्ट 1920 येथील जो यांच्या संविधान सभेचा जो हे झाले, बैठक झाली आहे ना, बैठक झाली, सभा झाली, तिथं चित्तरंजन दास, कोणी? चित्तरंजन दास यांनी चित्तरंजन दास यांनी असहकार चळवळीचा जो ठराव आहे तो पारित केला आणि असहकार चळवळीची जी सर्व सूत्रे आहेत ती कोणाच्या हातात आली? ती सर्व सूत्रे ही महात्मा गांधीजींच्या हातात आली. सर्व असहकार चळवळीची सर्व सूत्रे कोणाच्या हातात आली? महात्मा गांधीजींच्या हातात आली. आणि या ठरावानुसार चित्तरंजन दास यांनी ठराव मांडला आणि या ठरावानुसार कारवाई करण्याचे ठरवण्यात आले. ती कारवाई म्हणजे काय, तर असहकार करायचा. कोणासोबत करायचा? तर बघा, शासकीय कार्यालय, जे शासकीय कार्यालय आहेत त्या कार्यालयांचा काय करायचा बेटा? विरोध करायचा. शासकीय कार्यालयांचा काय करायचा? विरोध करायचा. शासकीय कार्यालय, न्यायालय, परदेशी वस्तू, न्यायालय, परदेशी वस्तू, जी परदेशी वस्तू म्हणजे इंग्लंडमधून भारतात आलेली जी वस्तू असेल, परदेशी वस्तू यांचा बहिष्कार करण्यात आला. त्यानंतर सरकारी ज्या शाळा आहेत त्यांचा विरोध करण्यात आला. सरकारी शाळा, सरकारी शाळा यांचा विरोध सुरू झाला पूर्ण भारतात. त्यानंतर महाविद्यालय है ना, महाविद्यालय याच्यावर सुद्धा बहिष्कार घालण्यात आला. महाविद्यालय, जे महाविद्यालय होते, युनिव्हर्सिटीज आहे ना, 1857 पासून शिकलो आपण, मुंबई, मद्रास आणि चेन्नई. तर हे मुंबई, चेन्नई आणि कोलकाता असेल है ना. तर या महाविद्यालयांचा सुद्धा बहिष्कार सुरू झाला. तर याच्यामध्ये काय झालं, असहकार चळवळीची जी वाटचाल होती ती पंडित मोतीलाल नेहरू, पंडित मोतीलाल नेहरू कोण? पंडित मोतीलाल नेहरू हे जवाहरलाल नेहरूंचे वडील है ना. तर पंडित मोतीलाल नेहरू, मोतीलाल नेहरू, चित्तरंजन दास, चित्तरंजन दास ह्या लोकांनी काय केलं तर पुढे येऊन है ना, नामांकित लोक होते, हे वकील होते, यांनी वकिलीचा त्याग केला. यांनी काय केला? चित्तरंजन दास यांनी वकिलीचा त्याग केला, वकिलीचा त्याग केला की आता आम्ही वकिली करणार नाही, सरकारी न्यायालयात वकिली करणार नाही. काल कॉलेज महाविद्यालय बहिष्कार झाले, कॉलेज महाविद्यालय बहिष्कार केला. त्यानंतर राष्ट्रीय शिक्षणाची संकल्पना उदयास आली, राष्ट्रीय शिक्षणाची संकल्पना उदयास आली, राष्ट्रीय शिक्षणाची संकल्पना उदयास आली असहकार चळवळीमध्ये. कारण शाळा महाविद्यालयांना विरोध केला की गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये जायचं नाही, गव्हर्नमेंट विद्यालयामध्ये जायचं नाही. त्यामुळे राष्ट्रीय शिक्षण राष्ट्रीय शाळा ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्या. निवडणुकांचा बहिष्कार करण्यात आला की आम्ही निवडणुकांमध्ये भाग घेणार नाही, तर निवडणुकांचा बहिष्कार करण्यात आला. निवडणूक बहिष्कार हा सुद्धा असहकार चळवळीचा एक मुख्य बिंदू आपण म्हणू शकतो. असहकार चळवळीचा काय म्हणू शकतो? एक मुख्य बिंदू आपण म्हणू शकतो. ठीक आहे.
त्यानंतर बघा, परदेशी कपड्यांवर बहिष्कार. जे परदेशी कपडे होते, परदेशी कपडे यांचा बहिष्कार करण्यात आला आणि त्यामुळे कपडेशी जे वस्तू भारतात यायच्या, परदेशी वस्तू यांच्या आयात कमी झाला. त्यामुळे काय झालं? आयात कमी झाला. परदेशी कापडावर बहिष्कार. परदेशी कापडांच्या होड्या जाळण्यात आल्या. होड्या, परदेशी कापडांच्या काय जाळण्यात आल्या? होड्या, होड्या जाळण्यात आल्या, होड्या जाळण्यात आल्या. त्यांच्या दुकानासमोर निदर्शने करण्यात आली. जे परदेशी दुकान होती, परदेशी मालाची दुकान होती है ना, त्याच्या दुकानासमोर निदर्शने करण्यात आली. त्यामुळे परदेशी कापडाची आयात घटली. 1921मध्ये प्रिन्स ऑफ वेल्स, म्हणजे त्यांचे प्रिन्स राजकुमार, इंग्लंडचे राजकुमार कोण? वेल्स, हे भारतात आले होते. पण मुंबईमध्ये सगळ्या दुकाना बंद होत्या, रस्त्यावर निदर्शने सुरू होती, पूर्ण मुंबई थांबलेला होता. आणि त्यावेळेस हे प्रिन्स वेल्स भारतात आले आणि त्यांचे स्वागत हरताळ पाडून करण्यात आलं. स्वागत कसं केलं? तर त्यांचे स्वागत हरताळ पाडून करण्यात आले. लक्षात ठेवायचं, कोण आला होता 1919 मध्ये? प्रिन्स वेल्स. आणि त्यांचे स्वागत हे हरताळ पाडून करण्यात आले. हरताळ पाडून, हरताळ पाडून करण्यात आले. ठीक आहे. तर आता याच्यामध्ये सहभागी झालेले फक्त लोक होते का? नाही, तर कास्तकार सुद्धा होते, शेतकरी, चहा मळेवाले पासून रेल्वे कर्मचारी सुद्धा याच्यामध्ये सामील झालेले होते. रेल्वे कर्मचारी सुद्धा या असहकार चळवळीत सामील झालेले होते. पण गोष्ट अशी आहे की हा सगळा कार्यक्रम सुरू असताना महात्मा गांधींची इच्छा होती की अहिंसेच्या मार्गाने व्हावा आणि उत्तर प्रदेशातील गोरखपूर या गावी, उत्तर प्रदेशमधील यूपी मधील गोरखपूर या गावी शांत निदर्शन करणाऱ्या लोकांवर पोलिसांनी गोळीबार केला. पोलिसांनी गोळीबार केला. 1922ची गोष्ट आहे. पोलिसांनी शांत रॅली काढलेल्यावर गोळीबार केला, लोक चिडले आणि लोकांनी पोलीस चौकीला आग लावली. कशाला आग लावली? पोलीस चौकीला आग लावली. पोलीस चौकीला आग लावली. आता खरी गोष्ट आहे, निदर्शन शांतीने सुरू होता, ते बिचारे जात होते, पोलिसांनी यांच्यावर गोळीबार केला आणि म्हणून त्यांनी पोलीस चौकीला आग लावली. फेब्रुवारी 1922ची गोष्ट आहे, है ना. यात एका पोलीस अधिकाऱ्यासह 22 पोलीस ठार झाले. एक अधिकारी व 22 पोलीस ठार झाले. एक अधिकारी व 22 पोलीस ठार झाले. भयानक म्हणजे म्हणजे हिंसा झाली असं म्हणू आपण. काय झाली? हिंसा झाली. आणि म्हणून 12 फेब्रुवारी, आता महात्मा गांधींनी सत्याग्रहामध्ये सांगितलेलं आहे की हिंसाचा वापर करायचा नाही, अशी त्यांची शिकवण होती, पण ही हिंसा झाली, त्यामुळे 22 फेब्रुवारी 1922 रोजी महात्मा गांधींनी आंदोलन परत घेतला. आंदोलन परत घेतला. आता इथं खरी किमया सुरू होते. परत घेतला अशी टीका घेतली जाते महात्मा गांधींवर की महात्मा गांधींनी आपल्या तत्वांसाठी आंदोलन मागे घेतलं आणि त्यामुळे जर असहकार चळवळ एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरू होती देशात, इंग्रज बॅकफुटवर होते, इंग्रज देश सोडणार होते, तेव्हा महात्मा गांधींनी अशा प्रकारचा निर्णय का घेतला? तर बेटा, कधीही कोणताही आंदोलन हा सतत चालू शकत नाही, तर त्याला थांबवावा लागतो. काही दिवस थांबवून तो परत सुरू करावा लागतो. आणि हे महात्मा गांधींना माहीत होता की आता आपण 2-3 वर्षापासून आंदोलन करतोय आणि जास्त दिवसापर्यंत सरकारच्या विरोधात असं उभं राहणे शक्य नाही आणि म्हणून त्यांनी तो आंदोलन परत घेतला असेल. आणि त्याचं कारण पण मुख्य होता की जर आपण अहिंसेचा स्वीकार केला तर इंग्रज सरकार ही आपल्यावर काय करेल? दडपण आणेल, सक्तीचा वापर करेल. आणि म्हणून महात्मा गांधींनी 12 फेब्रुवारी 1922 रोजी असहकार आंदोलन परत घेतला. चौरी चौरा जो आहे, है ना, चौरी चौरा लक्षात ठेवायचा. गोरखपूरमधील चौरी चौरा, काय नाव आहे? चौरी चौरा या गावात, चौरी चौरा, गोरखपूरमधील चौरी चौरा, है ना, चौरी चौरा काय करे? हा, चौरी चौरा, ठीक आहे. त्यानंतर एक इम्पॉर्टंट पॉईंट, मुळशी सत्याग्रह लक्षात ठेवा. ज्यावेळेस पूर्ण भारतात मुळशी असहकार आंदोलन सुरू होता, त्यावेळेस हा जो मुळशी सत्याग्रह आहे, हा कुठे सुरू होता? पुण्यात. पुणेमध्ये कोणाचा होता हा आंदोलन? मुळशी लोकांच्या. मुळशी लोकांना एकत्रित करून त्यांचे आंदोलन सुरू केला. याचे जे लीडर होते, लीडर म्हणू आपण, ते कोण होते? तर हे होते सेनापती बापट. कोण होते? सेनापती बापट. हे या जी आंदोलन होता मुळशी सत्याग्रह, है ना, सेनापती महादेव बापट, पांडुरंग महादेव बापट, सेनापती पांडुरंग महादेव बापट यांच्याकडे नेतृत्व होता या मुळशी सत्याग्रहाचा, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर त्यांना पकडून 7 वर्षाची शिक्षा देण्यात आलेली आहे. महादेव बापट यांना पकडून 7 वर्षाची शिक्षा झाली. नंतर 7 वर्षाची शिक्षा झाली. आता महात्मा गांधींनी जसं आंदोलन मागे घेतला, महात्मा गांधींनी आंदोलन जसा मागे घेतला, तसंच 1922 मध्ये, 1902 मध्ये महात्मा गांधींना अटक करण्यात आली.
देशद्रोहाचा खटला त्यांच्यावर. आता त्याच खटल्यामध्ये आपल्या देशातील जे बोलणारे लोक आहेत त्यात तोच खटला लावला जातो देशद्रोहाचा. जो खटला इंग्रजांनी महात्मा गांधीवर लावला तोच खटला सध्या सोनम वांगचूकवर लावण्यात आलेला आहे. जे आपले प्रोटेस्ट करत आहेत लद्दाखमध्ये सोनम वांगचूक है ना, त्यांच्यावर सुद्धा तोच देशद्रोहाचा खटला लावण्यात आलेला आहे, जो खटला कधीतरी महात्मा गांधीवर लावलेला असेल. महात्मा गांधीवर लावले होते 1922 मध्ये. का बरं? तर यंग इंडिया नावाचा त्यांचा पेपर होता, यंग इंडिया. या यंग इंडियामध्ये त्यांनी शासनाच्या विरोधात बोलले होते, ते शासनाच्या विरोधात बोलले होते आणि म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा, राष्ट्रद्रोहाचा खटला लावण्यात आलेला होता. ठीक आहे. यंग इंडियामध्ये त्यांनी लेख लिहिले होते, लेख शासनाच्या विरोधात लेख लिहिले होते. म्हणजे शासनाच्या विरोधात बोललं की राजद्रोह लागतो, अशा प्रकारे महात्मा गांधीवर राजद्रोह लावलेला होता आणि 6 वर्षाची शिक्षा झाली 2022 मध्ये, 6 वर्षाची. पण ही शिक्षा काही कंटिन्यू राहिली नाही. महात्मा गांधीची तब्येत खालवलेली होती आणि तब्येत खालवल्यामुळे इंग्रज सरकारने त्यांना सोडून दिलं आणि महात्मा गांधी जेलमधून बाहेर आल्यावर त्यांनी नवीन प्रकारचा कार्यक्रम हाती घेतला. नवीन प्रकारचा कार्यक्रम, 6 वर्षाची शिक्षा झाली होती पण ती शिक्षा कंटिन्यू राहिली नाही. शिक्षा का झाली तर यंग इंडियामध्ये त्यांनी लेख लिहिला होता आणि तो शासनाच्या विरोधात होता. शासनाचं म्हणणं होता की लोकांना भडकवण्याचं काम महात्मा गांधी यांनी केलेलं आहे आणि अगदी सारखं सोनम वांगचूकवर हाच आरोप झालेला आहे की तुम्ही लोकांना भडकवलेलं आहे आणि म्हणून त्यांना राजद्रोहाच्या खटल्यात आतमध्ये टाकण्यात आलेलं आहे. तर नवीन कार्यक्रम कोणता घेतला त्यांनी? तर स्वदेशीचा वापर करा. आता आता नरेंद्र मोदी सुद्धा म्हणतात आपले की स्वदेशी वापरा रे बेटा, काय वापरा? स्वदेशी वापरा. पण हे आपले आमदार खासदार स्वदेशी वापरत नाही. ठीक आहे. स्वदेशीचा वापर प्रसार, हिंदू मुस्लिम ऐक्य इम्पॉर्टंट पॉईंट आहे. आता सुद्धा हिंदू मुस्लिम ऐक्य नाही, तर हा हिंदू मुस्लिम ऐक्य फार आवश्यक आहे, कारण आपल्या देशात मुस्लिम बहुसंख्यक आहेत, भरपूर आहेत आणि हिंदू पण भरपूर आहेत. आणि जर हिंदू मुस्लिम भांडतच राहिले तर ही जे नेतानगरी आहे ही आपली पोळी शेकत राहणार आहे. म्हणून हिंदू मुस्लिम ऐक्य तेव्हाही प्रॉब्लेमॅटिक होता, आताही प्रॉब्लेमॅटिक आहे. मद्यपान बंदी, मद्यपान बंदी, मद्यपान म्हणजे दारू वगैरे विकायची नाही, दारू वगैरे विकायची नाही, मद्यपान बंदी याच्यावर सुद्धा त्यांनी काम केलं. त्यानंतर अस्पृश्यता निवारण, अस्पृश्यता निवारण, अस्पृश्यता निवारण, अस्पृश्यता निवारण म्हणजे आपल्या इथं भरपूर जातीपाती होती, एकामेकाला हात लावायचं नाही, ह्या सगळ्या गोष्टी होते. तर अस्पृश्यता निवारण याच्यावर सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर खादीचा प्रसार, खादीचा प्रसार, खादीचेच कपडे घालायचे महात्मा गांधी आणि राष्ट्रीय शिक्षण, या सगळ्या गोष्टीचा कार्यक्रम त्यांनी हातात घेतला. गावोगावी फिरले आणि गावोगावी फिरल्यामुळे जे आपला आंदोलन होता स्वातंत्र्याची चळवळ होती ती गावागावात पोहोचली. ती गावागावात कोणी पोहोचवली? गावागावात, देशादेशात, पूर्ण भारतभर पसरवणारे व्यक्ती कोण? तर ते आहेत महात्मा गांधी. त्यानंतर स्वराज्य पक्ष. आता असहकार चळवळ झाली. असहकार चळवळ झाल्यानंतर काँग्रेसला वाटत होता, काँग्रेसला म्हणजे काँग्रेसमधील काही नेत्यांना, त्याच्यामध्ये मुख्य आहेत मोतीलाल नेहरू, आणि चित्तरंजन दास या दोघांना जास्त करून वाटत होता की आपण एक पक्ष बनवावा आणि त्या पक्षाने इलेक्शनमध्ये भाग घ्यावा. पण असहकार चळवळीमध्ये आपण निवडणुकीला बहिष्कार केला होता, म्हणून काँग्रेसमधील भरपूर लोक म्हणले की हे चुकीचं आहे, तुम्ही ऑलरेडी बहिष्कार केलेला आहे निवडणुकीचा आणि तुम्ही म्हणता की आम्ही एक पक्ष बनवू आणि निवडणूक लढवू. महात्मा गांधींनी या गोष्टीचा सुरुवातीला विरोध केला आणि नंतर परमिशन दिली. तर 1922मध्ये स्वराज्य पक्षाची स्थापना झाली. कोणत्या पक्षाची स्थापना झाली? स्वराज्य पक्षाची स्थापना झाली. आणि 1923च्या इलेक्शनमध्ये यांचे भरपूर लोक जिंकले, भरपूर या पार्टीचे भरपूर लोक निवडून आले. त्याच्यामध्ये मोतीलाल नेहरू आहेत, मदन मोहन मालवीय आहेत, मदन मोहन मालवीय, नची केळकर आहेत, मदन मोहन मालवीय, नची केळकर, है ना, लाला लजपतराय आहेत, लाला लजपतराय, हे लोक जिंकून आले, है ना. राजकीय चळवळ थंडावली, पण राजकीय पद्धतीने, राजकीय पद्धती म्हणजे विधानसभेमध्ये जाऊन शासनाच्या समोर आपली मागणी मागायची, आपल्या डिमांड पूर्ण करायच्या, अशा प्रकारे त्यांनी चळवळ सुरू ठेवली. त्यांनी डिमांड केली की गोलमेज परिषद बोलवा, है ना, राऊंड टेबल समिट 1930-31ला शिकणार होतो आपण. गोलमेज परिषद बोलवा, राजकीय कैद्यांना मुक्त करा, अशा प्रकारच्या मागण्या या स्वराज्य पक्षाने विधानमंडळामध्ये केलं, है ना. विधानमंडळामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ठराव संमत करून घेतले. ह्या सगळ्या काम स्वराज्य पक्षाने केलेलं आहे. आणि जर चुकीचे ठराव आले असतील तर स्वराज्य पक्षाच्या लोकांनी त्या ठरावांचा विरोध केलेला आहे. पण शेवटी ब्रिटिशांना जे निर्णय घ्यायचे होते ते तेच निर्णय घ्यायचे. यांचा काही असा मोठा कारभार तिथं चालला नाही. स्वराज्य पक्ष जास्त दिवस राहिला नाही, नंतर त्याला डिझॉल्व्ह करण्यात आला. त्यानंतर सायमन कमिशन, सायमन कमिशन तुम्हाला माहित असेल की 1919ला मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायदा आला होता, मॉन्टेग्यू चेम्सफर्ड, है ना. तर या सुधारणा कायद्यामध्ये काय म्हटलं होतं त्यांनी? त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही 10 वर्षानंतर काय करू, तर हा जो कायदा आलेला आहे मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायदा, याची समीक्षा करू आणि त्या कायद्यामध्ये अजून काय बदल करता येतील यासाठी एक कमिटी निर्माण करू. आणि ती कमिटी म्हणजे कोणती, तर सायमन कमिशन त्यांनी बनवला. 1927 मध्ये सायमन कमिशन भारतात आला आणि या सायमन कमिशनमध्ये एकही भारतीय नव्हते. म्हणजे भारतीयांसाठी त्यांना संविधान तयार करायचं आहे, तुम्ही भारतीयांसाठी कायदे करणार आहात आणि ते कायदे बनवण्यासाठी जी कमिटी तुम्ही तयार केलेली आहे ती सायमन कमिशन, जॉन सायमन हे त्याचे हेड होते. तर ते जॉन सायमनच्या नेतृत्वात तुम्ही जे कमिटी तयार केली त्या कमिटीमध्ये एकही भारतीय नाही आणि म्हणून सायमन कमिशनचा विरोध सुरू झाला. सायमन गो बॅकचे नारे लावू लागले.
सगळ्या पक्षांनी याच्यावर विरोध केला, है ना. 1928 मध्ये हा सायमन कमिशन भारतात आला. केव्हा आला? 1928 मध्ये भारतात आला आणि त्याच्या विरुद्ध सायमन गो बॅक, कोणतं आंदोलन सुरू झाला? सायमन गो बॅक, सायमन परत जा, सायमन परत जा, कारण तू जो आलेला आहे तुझ्याकडे एकही भारतीय नाही, तुम्ही काय आमच्या कायदे तयार करणार, असं सर्व पक्षांचं म्हणणं होता. आणि ते बरोबर होता की त्या लोकांनी एकही भारतीयाला त्याच्यामध्ये घेतलेलं नव्हतं आणि प्रखर विरोध सुरू झाला निजासरकांवर. आता हे कमिटी आली, त्याच्या विरोधात लोक रस्त्यावर उतरले, त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला, मोठ्या प्रमाणात लाठी हल्ला झाला. आणि अशाच प्रकारचा लाठी हल्ला कुठं झाला? लाहोरमध्ये. कुठं झाला? लाहोरमध्ये. सायमन कमिशनच्या विरोधात जो आंदोलन सुरू होता तिथं सांडर्स नावाचा एक सुभेदार असेल, इन्स्पेक्टर असेल सांडर्स. हा जो सांडर्स होता या सांडर्सनी काय ऑर्डर दिला की लाठीचार्जचा ऑर्डर दिला. सांडर्सनी काय दिला? लाठीचार्जचा ऑर्डर दिला. आणि या सांडर्सनी लाला लजपतराय यांच्या छातीवर, लाला लजपतराय यांच्या छातीवर काठीने हल्ला केला बेटा, काठीने. त्या लाला लजपतराय यांच्या छातीवर या सांडर्सनी काठीने हल्ला केला. अहिंसात्मक आंदोलन होता तरी लाठीचार्ज झाला आणि लाला लजपतरायवर एवढ्या काठ्या मारल्या की लाला लजपतराय यांची स्थिती बिघडली, त्यांची हत्या झाली असं म्हणू आपण. आणि तेव्हा लालाजी म्हणाले होते की लाठीच्या प्रत्येक आघाताबरोबर ब्रिटिश साम्राज्याच्या शवपेटीवर एक एक खिळा ठोकला जात आहे. काय म्हणाले होते की या लाठीच्या प्रत्येक आघाताबरोबर, ही लाठीची जी प्रत्येक आघात तू करतोय या आघाताबरोबर ब्रिटिश सत्तेच्या शवपेटीवर, म्हणजे ब्रिटिश सत्ता मरणार आहे त्याच्या शवपेटीवर खिळे ठोकले जात आहेत, असा उद्गार कोणी काढला तर हा उद्गार काढला लालाजीने. आणि लालाजी काही दिवसातच मरण पावले, त्यांचे निधन झाले. आता असं म्हणू आपण त्यांची हत्या केली या सांडर्सने आणि म्हणून त्या सांडर्सला गोळ्या झाडल्या भगतसिंगने आणि राजगुरूंनी नंतर. त्यासाठी भगतसिंग आणि राजगुरूंना फाशी झाली, पण भगतसिंग तिथं होते, त्यांच्या नजरेच्या समोर त्या सांडर्सनी लाला लाजपतराय यांच्या छातीवर लाठ्या घालल्या आणि तो लाला लजपतराय यांचं निधन झाला. त्यानंतर सायमन कमिशन आला, त्याचं निदर्शन झाले त्याच्या विरोधात. नंतर नेहरू अहवाल आला. काय आला बेटा? नेहरू अहवाल. लक्षात ठेवायचा, नेहरू अहवाल, नेहरू अहवाल आला, नेहरू अहवाल. भारतातील नेते एकमताने राज्यघटना तयार करू शकत नाहीत. भारतातील नेते एकमताने राज्यघटना तयार करू शकत नाही असा चॅलेंज केला. कोणी चॅलेंज केला? भारत मंत्री बर्कन हेड यांनी. काय म्हणाला बर्कन हेड? हा जो बर्कन हेड होता भारत मंत्री बर्कन हेड, हा काय म्हणाला की भारतीय नेते एका मताने आपला संविधान तयार करू शकत नाही, चॅलेंज देऊन टाकलं.
हे आव्हान स्वीकारलं. हे आव्हान कोणी स्वीकारलं? सर्वपक्षीय समितीने स्वीकारलं आणि अध्यक्ष पंडित मोतीलाल नेहरू होते. तर जी समिती तयार झाली संविधान बनायला, त्या समितीचे जे हेड होते, समितीचे अध्यक्ष कोण होते? तर पंडित मोतीलाल नेहरू होते. कोण होते? पंडित मोतीलाल नेहरू. आणि या समितीने आपला संविधानाचा एक प्रारूप तयार केला. पंडित मोतीलाल नेहरू हे अध्यक्ष होते नेहरू अहवालाचे. नेहरू अहवाल का? कारण हा बर्कनहेड जो होता भारत मंत्री, हा का म्हणाला की तुम्ही तुमचा संविधान तयार करू शकत नाही. चॅलेंज केला, आव्हान दिला आणि तो आव्हान स्वीकारला गेला. आणि पंडित मोतीलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पक्षांनी मिळून एक समिती निर्माण केली आणि त्या समितीने काय केलं? आपला अहवाल प्रस्तुत केला. त्याच्यामध्ये काही महत्त्वाच्या त्यांनी मागण्या केल्या होत्या की स्वराज्य स्थापन करावे. लिहू त्यांच्या मागण्या काय होत्या, कोणत्या मागण्या होत्या नेहरू अहवालामध्ये? स्वराज्य स्थापन करा. पहिले तर आमच्या राज्य आम्हाला द्या, स्वराज्य, आमच्या राज्य आम्हाला स्वराज्य. लखनौ करारामध्ये पहिल्यांदा आहे ना स्वराज्य, 1905 मध्ये जो अधिवेशन झाला होता तिथं पहिल्यांदा स्वराज्य शब्द वापरण्यात आला होता. दुसरा, प्रौढ मतदान पद्धती लागू करावी. 18 वर्षाच्या वर सर्वांना मतदान देता यायला पाहिजे. प्रौढ मतदान पद्धती सध्या सुरू आहे. प्रौढ मतदान पद्धती, प्रौढ मतदान पद्धती सुरू करावी अशी मागणी नेहरू अहवालामध्ये करण्यात आलेली होती. नागरी हक्क द्यावे, मूलभूत नागरिक हक्क जे आता आपल्याला आहेत, बोलण्या वगैरेचे अधिकार आहेत ना, ते नागरी हक्क द्यावे, नागरी हक्क द्यावे. ठीक आहे. भाषावार प्रांतरचना, नंतर भाषावार प्रांतरचना, फार भाषावार प्रांतरचना करावी. भाषेनुसारच आता प्रांतरचना आहे, त्यासाठी पण भरपूर आंदोलने करावे लागली लोकांना. सहजासहजी भाषावार प्रांतरचना भारतामध्ये झालेली नाहीये, स्वतंत्रता मिळाल्यानंतर सुद्धा नाही. पण नेहरू अहवालामध्ये डिमांड होता की भाषावार प्रांतरचना करावी, हे प्रस्ताव अहवालात होते. आणि या अहवालालाच काय म्हटलं आहे? नेहरू अहवाल असं म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? नेहरू अहवाल असं म्हटलेलं आहे. 1929 अखेरपर्यंत म्हणजे डिसेंबर 1929 पर्यंत सरकारने नेहरू अहवाल स्वीकारला नाही तर आम्ही काय सुरू करू? 1929 पर्यंत जर नेहरू अहवाल स्वीकारला नाही तर आम्ही सविनय कायदेभंग सुरू करू. नम्रतेने प्रेमाने कायदे मोडू. कायदे भंग म्हणजे आम्ही नम्रतेने प्रेमाने कायदे मोडण्यास सुरुवात करू जर तुम्ही डिसेंबर 1929 पर्यंत आमचा जो अहवाल आहे नेहरू अहवाल तो स्वीकारला नाही तर.
आणि डिसेंबर 1929 मध्ये, डिसेंबर 1929 मध्ये नेहरू 29 मध्ये लाहोर या ठिकाणी अधिवेशन झाला. कुठे झाला? लाहोर. आणि अध्यक्ष कोण होते? अध्यक्ष होते जवाहरलाल नेहरू. आपले भारताचे पहिले पंतप्रधान जे आहेत जवाहरलाल नेहरू हे अध्यक्ष होते लाहोर अधिवेशनाचे. कोण होते? अध्यक्ष होते. आणि हा ऐतिहासिक जो ऐतिहासिक म्हणतात त्याला, ऐतिहासिक का? कारण याच्यामध्येच आपण स्वीकार केला की आता सविनय कायदेभंग सुरू करू आणि पूर्ण स्वराज्याची मागणी केली. कशाची मागणी केली? आतापर्यंत आपण वसाहतीचे स्वराज्य, नेहरू अहवालामध्ये काय बेटा, स्वराज्य कोणते होते? स्वराज्य स्थापन कोणाचे पण वसाहतीचे, जी वसाहत तुम्ही निर्माण केलेली आहे वसाहतीचे स्वराज्य द्या, म्हणजे तुमच्या आमच्यावर हात राहू द्या पण आम्हाला आमच्या देशात चालवायला स्वातंत्र्य द्या, तुम्ही वर राहा, अशा प्रकारचा स्वातंत्र्य डिमांड केला होता. पण नेहरू अहवाल न मानल्यामुळे डिसेंबर 1929 मध्ये ऐतिहासिक लाहोरचे अधिवेशन झाला आणि तिथं पूर्ण स्वराज्याची मागणी मान्य, पूर्ण स्वराज्याची मागणीचा ठराव संमत करण्यात आला. पूर्ण स्वराज्याची मागणी, आता आम्हाला वसाहतीचा स्वराज्य नाही तर पूर्ण स्वराज्य पाहिजे, पूर्ण स्वराज्याची मागणी करण्यात आली. आता वसाहतीचा स्वराज्य नको तर आम्हाला पूर्ण स्वराज्य पाहिजे, है ना. याच्यामध्ये जवाहरलाल नेहरू आणि सुभाषचंद्र बोस हे दोन मुख्य नेते आहेत. जवाहरलाल नेहरू आणि सुभाषचंद्र बोस हे जे मुख्य दोन नेते आहेत यांची डिमांड होती की आता आम्हाला स्वराज्य कसा पाहिजे, पूर्ण स्वराज्य पाहिजे. याच्यामध्ये यंग होते तेव्हा जवाहरलाल नेहरू सुभाषचंद्र बोस कसे होते, एकदम यंग होते आणि ते एकदम जोशामध्ये तरुण गट होता, है ना. आणि अधिवेशनामध्ये, लाहोरच्या अधिवेशनात हा ठराव संमत करण्यात आला आणि राष्ट्रीय सभेने वसाहतीचे स्वराज्य हा उद्दिष्टाचा त्याग केला आणि आता पूर्ण स्वराज्य हेच राष्ट्रीय चळवळीचे ध्येय बनले. 31 डिसेंबर 1929 रोजी, 31 डिसेंबर 1900 है ना, तर 31 डिसेंबर 1929 रोजी, लक्षात ठेवा ही डेट फार इम्पॉर्टंट आहे. 31 डिसेंबर 1929 रोजी रावी नदीच्या किनाऱ्यावर, कुठं? रावी नदीच्या किनाऱ्यावर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पहिल्यांदा आपला ध्वज फडकवला. रावी लाहोरमध्ये आहे ना, रावी नदी आता पाकिस्तानात आहे, रावी नदीच्या किनाऱ्यावर केव्हा? 31 डिसेंबर 1929 ला रावी नदीच्या किनाऱ्यावर तिरंगा ध्वज फडकवला व पूर्ण भारतात तिरंगा ध्वज फडकवला. पहिल्यांदा तिरंगा ध्वज फडकवला. केव्हा फडकवला? लक्षात ठेवा, रावी नदीच्या किनाऱ्यावर 31 डिसेंबर 1929 रोजी. आणि तेव्हा त्यांनी म्हटलं, काय म्हटलं की 26 जानेवारी हा दिवस आम्ही स्वातंत्र्य दिन म्हणून पाळू. 26 जानेवारी हा दिवस पूर्ण भारतात स्वातंत्र्य दिवस म्हणून पाळला जाईल 1930 पासून. म्हणून 26 जानेवारी 1930 हा दिवस पूर्ण भारतात दिवस संपूर्ण भारतात स्वातंत्र्य दिन म्हणून पाळण्यात आला. संपूर्ण भारतात स्वातंत्र्य दिन म्हणून पाळण्यात आला.
पूर्ण भारतात स्वातंत्र्य दिन म्हणून पाळण्यात आला. आणि हीच ती 26 तारीख आहे जी आपण आपल्या रिपब्लिक डेसाठी निवडली. आपल्या भारताला संविधान लागू केव्हा झाला? 26 जानेवारी 1950. तर 26 जानेवारी ही डेट निवडण्यामागचं कारण इतिहासात आहे की नेहरू अहवाल न स्वीकारल्यामुळे डिसेंबर 1929मध्ये लाहोरमध्ये झालेल्या अधिवेशनात तिरंगा ध्वज फडकवण्यात आला आणि तिथं 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि म्हणून 26 जानेवारी हा दिवस आपण गणतंत्र दिवस म्हणून निवडला. ठीक आहे. आणि 26 जानेवारी देशभर स्वातंत्र्य दिन म्हणून आपल्या चैतन्याचे उत्साहाचे प्रतीक म्हणून 26 जानेवारीला स्वातंत्र्य दिवस म्हणून पाळण्यात आला. तर अशा प्रकारे आपण असहकार चळवळ हा धडा आपला इथं संपलेला आहे. आता मला वाटते आपले दोन धड्याचे प्रश्न आणि आपले सायन्सचे काही विषय, जसं भूगोलचा आपला एक धडा झालेला आहे, नागरिकशास्त्राचे दोन, या सगळ्यांचे पहिले आपण प्रश्नोत्तरे बघू आणि मग पुढचे धडे घेऊ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. परत उद्या भेटूया. जय हिंद, वंदे मातरम.